नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र.
महाराष्ट्रातील भाविकांचे श्रद्धास्थान व अंबाजोगाईचे ग्रामदैवत असलेल्या श्री योगेश्वरी देवीच्या मार्गशीर्ष नवरात्र महोत्सवाची सांगता शुक्रवारी दुपारी 1 वाजता होम हवन व पूर्णाहुती महापूजेने झाली. तहसीलदार विलास तरंगे व त्यांच्या सौभाग्यवती तरंगे यांच्या उपस्थितीत पूर्णाहुती व महापूजा झाली. महापूजेनंतर योगेश्वरी देवीच्या होमात श्रीफळ टाकण्यासाठी भाविकांची एकच गर्दी झाली होती. महापूजेनंतर देवीच्या दर्शनासाठी मोठ्या रांगा लागल्या.
योगेश्वरी देवीच्या भरलेल्या यात्रेला मोठी गर्दी झाली होती. तसेच रात्री निघालेल्या योगेश्वरी देवीच्या पालखीचे हजारो भाविकांनी दर्शन घेतले. श्री योगेश्वरी देवीचा मार्गशीर्ष महोत्सव 27 नोव्हेंबर ते 4 डिसेंबर या कालावधीत साजरा झाला. महोत्सवाची सांगता होम हवन व पूर्णाहुती महापूजेने झाली. यावेळी योगेश्वरी देवल कमिटीचे सचिव गिरधारीलाल भराडिया, विश्वस्त भगवानराव शिंदे, मुख्य पुजारी सारंग पुजारी, विश्वस्त पृथ्वीराज साठे, राजकिशोर मोदी, कमलाकर चौसाळकर, ॲडव्होकेट शरद लोमटे, उल्हास पांडे, अक्षय मुंदडा, श्रीराम देशपांडे, संजय भोसले, पूजाराम कुलकर्णी, शिरीष पांडे, योगेश्वरी देवीचे मानकरी पुरोहित यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नंदकुमार पिंपरेसह नागेश अवताडे, अंबाजोगाई.